नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय विज्ञान यामधील पाठ क्रमांक 17 प्रकाशाचे परिणाम या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ बघणार आहोत. रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूंवर पडल्यास टिंबटिंब व टिंबटिंब या छाया पाहता येतात. याचे उत्तर आहे प्रछाया व उपछाया. आ चंद्रग्रहणाच्या वेळी टिंबटिंबची सावली टिंबटिंब वर पडते. याचे उत्तर आहे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. पुढचं बघणार आहोत. ई सूर्यग्रहणाच्या वेळी टिंबटिंबची सावली टिंबटिंब वर पडते. याचे उत्तर आहे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. पुढची रिकामी जागा आहे सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी टिंबटिंबमुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. याचे उत्तर आहे विकिरणामुळे. पुढचा प्रश्न आहे कारणे लिहा. त्यातील अ पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अवकाश काळे दिसते. याचे उत्तर आहे या प्रकारे. पृथ्वीच्या वातावरणापलीकडे जवळजवळ निर्वात पोकळी असल्यामुळे सूर्यप्रकाश विखुरण्यासाठी कोणतेही प्रभावी माध्यम नसते. परिणामी अवकाश काळे दिसते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ सावलीत बसून वाचता येते. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीपासून खूप दूर आहे. त्यापासून पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूची पडणारी सावली गडद प्रछाया नसून फिकट उपछाया असते. या सावलीत वाचन करण्याइतपत प्रकाश उपलब्ध असतो, म्हणून सावलीत बसून वाचता येते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ई उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. याचे उत्तर आहे या प्रकारे. सूर्याची हानिकारक अतिनील किरणे सतत पृथ्वीवर येत असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याचे तेज कमी झाले तरी अतिनील किरणे मात्र पृथ्वीवर येतच असतात. ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहिल्यास ही अतिनील किरणे थेट डोळ्यात शिरून दृष्टीचे नुकसान होते, म्हणून उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रकाशाच्या विकिरणांची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. उत्तर, पहिला पॉइंट आहे सूर्यास्तावेळी दिसणारा तांबडा सूर्य, दुसरं धुक्यातून जाणाऱ्या गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत आणि तिसरं निळे आकाश.
पुढचा प्रश्न आहे, हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची किंवा विमानाची छाया जमिनीवर का दिसत नाही? उत्तर, सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीच्या तुलनेने आकाराने प्रचंड मोठा आहे. त्यामुळे खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांच्या किंवा विमानांच्या प्रछाया आणि उपछाया अशा दोन छाया जमिनीवर पडतात. परंतु पक्षी किंवा विमाने जसे जसे उंच जातात तशी तशी त्यांची प्रछाया लहान होत जाते, शेवटी नाहीशी होते. याच वेळी उपछाया अधिकाधिक फिकट होत होत दिसेनाशी होते. परिणामी पक्ष्यांची किंवा विमानांची छाया जमिनीवर दिसत नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत. बिंदू स्रोतामुळे उपछाया का मिळत नाही? उत्तर, बिंदू स्रोतातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाचे विकिरण होत नाही. त्यामुळे त्याच्यासमोर असलेल्या वस्तूची केवळ गडद छाया मिळते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? उत्तर, वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्मकण यांच्यावर प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात. या घटनेला प्रकाशाचे विकिरण म्हणतात. विकिरणामुळे विखुरलेले प्रकाश किरण दिसतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे, शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का? उत्तर, शून्य छाया दिनाच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी सूर्य अचूक आपल्या माथ्यावर असतो. त्यामुळे हात पाय न पसरता सरळ उभ्या स्थितीत आपल्या शरीराची सावली थेट आपल्या पावलांच्या खाली पडते. ही सावली दृष्टीस पडत नसल्यामुळे लुप्त झाल्यासारखी वाटते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ई दिला आहे, बंद काचेच्या पेटीत धूप लावून लेझर प्रकाश किरण टाकल्यास तो दिसेल का? उत्तर, या प्रकारे लेझर प्रकाश किरण दिसण्यासाठी त्याचे विकिरण होणे गरजेचे आहे. त्यासाठी हे किरण सूक्ष्म कणांवर आढळून सर्वत्र विखुरले गेले पाहिजे. बंद काचेच्या पेटीत धुपाचे सूक्ष्म कण विखुरलेले असतात, त्यामुळे लेझर किरण विखुरतात व आपल्या डोळ्यात शिरतात, ज्यामुळे तो आपणास दिसतो.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 7, चर्चा करा व लिहा. त्यातील अ, सूर्य उगवलाच नाही तर यावर तुमच्या शब्दात विज्ञानावर आधारित परिच्छेद लिहा. उत्तर आहे या प्रकारे. सूर्य न उगवल्याने त्याचा प्रकाश त्या भागाला मिळू शकणार नाही. कायम अंधारी रात्र अनुभवास येईल. कृत्रिम विद्युत प्रकाश स्रोत सतत वापरावे लागतील. त्यामुळे विद्युत निर्मिती मोठ्या प्रमाणात करावी लागेल. दुसरा पॉइंट आहे सूर्यग्रहण, शून्य छाया, इंद्रधनुष्य, आकाशातील विलोभनीय रंगछटा इत्यादी घटना दिसणार नाहीत. तिसरं, सौर ऊर्जेचा वापर करता येणार नाही. पुढचा पॉइंट आहे या भागातील तापमान अत्यंत कमी होईल. पृथ्वीवरील द्रवरूप पाणी पूर्णतः गोठून जाईल. सजीव सृष्टीसाठी ते प्रतिकूल ठरेल. पाचवा पॉइंट, महासागरातील पाण्याचे बाष्पीभवन न झाल्यामुळे पाऊस पडणार नाही. परिणामी भूगर्भातील गोड्या पाण्याच्या साठ्यात वाढ होणार नाही. सहावा पॉइंट, पृथ्वीचा जो भाग सतत सूर्यासमोर असेल त्या भागाचे तापमान प्रचंड वाढल्याने तेथील बाष्पाचे बाष्पीभवन होईल. पाऊस पडणारच नाही. परिणामी तेथील वनस्पती व प्राणीजीवन संपुष्टात येईल. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे, ग्रहणांबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? उत्तर, पहिला पॉइंट आहे विविध प्रसार माध्यमांद्वारे ग्रहणांबाबत शास्त्रीय माहिती लोकांपर्यंत पोहोचवू. दुसरा पॉइंट आहे नजीकच्या काळात ग्रहण लागणार असेल तर जाहिरात तंत्र वापरून त्याची प्रसिद्धी करू. तिसरं, विशिष्ट चष्मे, टेलिस्कोप आदी साधनांद्वारे लोकांना प्रत्यक्ष ग्रहण पाहण्याचा अनुभव देऊ. चौथा पॉइंट आहे सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्या प्रतिकृती बनवून ग्रहण कसे लागते हे लोकांना दाखवू. पुढचा प्रश्न आहे विविध ग्रहणे व तेव्हाची स्थिती. पहिला पॉइंट आहे सूर्यग्रहण. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र सरळ रेषेत येतो, त्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. दुसरा आहे खग्रास सूर्यग्रहण. त्यातील दोन पॉइंट दिले आहे. पहिला पॉइंट आहे चंद्राची प्रछाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. दुसरं, चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेले दिसते.
पुढचं सूर्यग्रहण आहे खंडग्रास सूर्यग्रहण. त्यातील 2 पॉइंट आहे. पहिला पॉइंट आहे चंद्राची उपछाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. दुसरं, चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेले नसते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पुढचं सूर्यग्रहण आहे कंकणाकृती सूर्यग्रहण. पहिला पॉइंट, चंद्राची प्रछाया पृथ्वीवरील अतिशय कमी भागात पडते तेथून दिसते. दुसरं, सूर्यबिंबाचा परीघ प्रकाशाने उजळलेल्या बांगडीसारखा दिसतो. पुढचं आहे चंद्रग्रहण. सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी सरळ रेषेत येते, त्यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. पुढचं खग्रास चंद्रग्रहण. यावेळी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या प्रच्छायेत असतो. पुढचं खंडग्रास चंद्रग्रहण. यावेळी चंद्र अंशतः पृथ्वीच्या प्रच्छायेत असतो. प्रश्न क्रमांक 8, फरक स्पष्ट करा. त्यातील अ, प्रकाशाचा बिंदू स्रोत आणि प्रकाशाचा विस्तारित स्रोत. बघा आता प्रकाशाचा बिंदू स्रोत याबद्दल माहिती. प्रकाशाचा बिंदू स्रोत आकाराने सूक्ष्म असतो, तर प्रकाशाचा विस्तारित स्रोत आकाराने मोठा असतो. पुढचा पॉइंट, प्रकाशाचा बिंदू स्रोत या स्रोतापासून वस्तूची केवळ एकच छाया मिळते, तर प्रकाशाचा विस्तारित स्रोत यामध्ये या स्रोतापासून वस्तूच्या 2 छाया मिळतात. तिसरा पॉइंट आहे प्रकाशाचा बिंदू स्रोत याचे उदाहरण आहे छिद्रातून बाहेर पडणारा प्रकाश. तर या ठिकाणी प्रकाशाचा विस्तारित स्रोत आहे सूर्य किंवा टॉर्च. पुढचं बघणार आहोत प्रच्छाया आणि उपछाया यातील फरक स्पष्ट करायचा आहे. बघा या ठिकाणी प्रछाया आणि उपछाया याबद्दल आपण लिहिणार. प्रछाया गडद असते तर उपछाया फिकट असते. दुसरं, प्रछाया बिंदू स्रोत तसेच विस्तारित स्रोतापासून मिळते, तर उपछाया फक्त विस्तारित स्रोतापासून मिळते. तिसरा पॉइंट आहे प्रछायेच्या भागातून खग्रास ग्रहण दिसते, तर तिसरा पॉइंट आहे उपछायेच्या भागातून खंडग्रास ग्रहण दिसते. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 17 प्रकाशाचे परिणाम या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.